डीएमच्या राजीनाम्यानंतर संदीप क्षीरसागर अजित पवारांचे नवीन विश्वासू बनलेत का? नमस्कार मित्रांनो, आपल्या राजकीय विश्लेषणामध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. संदीप क्षीरसागर बीडचा तरुण तडफदार उत्साही आमदार, ज्यांच्या शिवजयंती असो भीमजयंती असो यांच्यामधील त्यांचा डान्स बघितला तर तरुणांचं रक्त असं सळसळून निघतं, असा उमदा तरुण धडपड्या आमदार संदीप क्षीरसागर यांच्या घराण्याला मोठी राजकीय परंपरा लागलेली आहे. त्यांच्या आजी कित्येक वर्ष बीडच्या खासदार म्हणून त्यांनी काम पाहिलेलं आहे. इंदिरा गांधी यांच्या अत्यंत विश्वासू आणि जवळच्या म्हणून केशर काकूंना त्या ठिकाणी मानलं जात होतं. त्याच केशर काकूंचे नातू संदीप भैया दुसऱ्या टर्मचे आमदार बनले आहेत. बीडमध्ये जे काही संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर जे काही गोष्टी घडल्या त्यामध्ये dhananjay Munde यांचा राजीनामा सुद्धा अजित पवार यांना घ्यावा लागला. त्या राजीनाम्यानंतर कुठेतरी संदीप क्षीरसागर नवीन सरदार, नवीन सरसेनापती अजित पवार गँगचे झालेत का असा सुद्धा प्रश्न सर्वांना पडू लागलेला आहे. अजित पवार अशा एका तगड्या तरुण उमद्या नेतृत्वाच्या शोधात होते की जो dhananjay Munde यांच्या प्रकरणावरती पाणी घालून नवीन शिलदारांची उभारणी करून नव्या पर्वाला आरंभ करेल. खरं तर बीड हा राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला आहे. गोपीनाथ मुंडे यांच्या विरोधामध्ये सुद्धा बीडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची नेहमी त्या ठिकाणी अटीतटीची टक्कर राहिली होती. बीडमध्ये शरद पवार गट असेल, राष्ट्रवादीचे अजित पवार गट असतील, या दोघांची चांगली पकड बीड जिल्ह्यावरती राहिलेली आहे. मुळात शरद पवार साहेब असतील किंवा अजितदादा असतील यांच्या गटामध्ये फार काही वैमनस्य किंवा फार काही संघर्ष सध्या तरी दिसून येत नाही आहे. दोघांचेही नेते एकामेकांना भेटतायत, आमदार एकामेकांना भेटतायत, एकामेकाची कामं करून देत आहेत. मग त्याचंच एक प्रत्यय काल संदीप क्षीरसागर आणि अजितदादा यांच्या प्रकरणामधून आला. संदीप भैया सतत अजितदादांची हल्ली भेट घेत आहेत. बीड विधानसभा मतदारसंघातल्या काही विकास कामासंदर्भात, काही गोष्टी संदर्भात, अगदी धन संतोष देशमुख प्रकरणातील हत्येच्या तपासाच्या काही गोष्टीवरती सुद्धा संदीप भैया अजितदादांची भेट घेत आलेले आहेत. आणि कालची भेट मात्र चर्चेला गेली. संदीप भैया अजितदादांपाशी डीपीडीसीच्या मीटिंग नंतर जाऊन भेटले, त्यांनी काही गोष्टीवरती चर्चा सुद्धा केली. याच्यातून असं लक्षात येतंय की dhananjay Munde यांच्या तोडीस तोड किंवा यांच्यापेक्षाही पुढे जाऊन भविष्यात एक उत्साही वय शिल्लक असलेला, राजकारणामध्ये वय ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे आणि संदीप भाई एक तरुण आहे, चाळीसीतला एक आमदार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये पुढच्या वीस पंचवीस वर्ष बीड जिल्ह्यामधील राष्ट्रवादीचं राजकारण खेळतं ठेवणारा नेता म्हणून संदीप भैयांकडे सध्या अजितदादा पाहत आहेत का असा सुद्धा प्रश्न पडू लागलेला आहे. मराठा आंदोलनाच्या दरम्यान बीड असेल, मराठवाडा असेल, याच्यामध्ये जातीय कुठेतरी दुश्वास निर्माण झाला होता. वेगवेगळ्या जातींची त्या ठिकाणी संघटना निर्माण झाल्या, एकामेकाविषयी आरक्षणाच्या चळवळीतून राग निर्माण झाला होता. मग त्याच्यामध्ये ओबीसी असतील, मराठा असतील, याच्यामध्ये संघर्ष टोकाला गेला होता. परंतु हे सर्व असताना सुद्धा अत्यंत अल्पसंख्याक म्हणून गणले जाणारे तेली समाजाचे संदीप भैया यांना मात्र त्या ठिकाणी बहुसंख्य असणाऱ्या मराठा समाजाने भरभरून मतं देऊन त्या ठिकाणी आमदार केलं. आणि त्यामुळं ही एक विलक्षण अशक्य वाटणारी गोष्ट संदीप भैयांनी कामगिरी करून दाखवल्यामुळं अजितदादांना सुद्धा या तरुण आमदारांचा हेवा वाटतोय. आणि त्यामुळं संदीप भैयांना अजितदादा जवळ करत आहेत का? येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादीची बीड जिल्ह्यातील नवीन पर्वाची नवीन नांदी घडवू पाहत आहेत का? कारण dhananjay Munde यांच्या राजकारणाला फारसा भविष्य सध्या एक एक्सपान्शन म्हणजे विस्तृत भविष्य राहिलेलं नाहीये. अजितदादा किंवा राष्ट्रवादी काँग्रेस dhananjay मुंडेंना मराठवाड्याचं राष्ट्रवादीचं भविष्यातील एक नेतृत्व म्हणून पाहत होते, परंतु मराठवाडाच नव्हे, बीडच नव्हे तर परळी पुरतीच फक्त मर्यादा आता dhananjay मुंडेंची राहिलेली आहे. कारण मराठा समाज किंवा इतर समाज हे dhananjay Munde किंवा त्यांच्या राजकारणावरती प्रचंड नाराज असल्यास सुद्धा दिसून आलेलं आहे. आणि त्याचाच परिपाक म्हणजे लोकसभेला सुद्धा त्या ठिकाणी पंकजा मुंडेंचा दारुण पराभव झाला. आणि त्यामुळेच dhananjay Munde यांचे एक सर्वसमावेशक नेतृत्व म्हणून जे काही राजकारण शिल्लक होतं ते राजकारण संपलेलं आहे. अत्यंत सध्या ते विशिष्ट समाजापुरतेच मर्यादित राजकारणी म्हणून सध्या राहतील की काय अशी शक्यता निर्माण होत असताना एक अल्पसंख्याक समाजातील तरुण धडपड्या आमदार sandip kshirsagar यांचे मात्र सध्याची क्रेज मराठा समाजामध्ये असलेली त्यांची सध्याची एक आपुलकी, विश्वास याच्यामुळे येणाऱ्या काळात अजितदादांना मुळात महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जातीय समीकरण खूप महत्त्वाचे राहिलेले आहेत आणि त्या जातीय समीकरणावरती आणि काही अंशी मराठा समाजात सुद्धा अजित पवारावरती थोडासा हल्ली नाराजी दिसत आहे. कारण धन संतोष देशमुख प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं dhananjay Munde यांचा लवकरात लवकर राजीनामा घ्यायला पाहिजे होता तो दादांनी घेतला नव्हता, त्यामुळे मराठा समाजाचा कुठेतरी रोष दिसून येत होता. त्यामुळं एक नवीन तरुणांना संधी, नवीन चेहऱ्यांची शोध आणि त्या शोधातून नव्या युगाचा प्रारंभ करण्याची कुठेतरी डावपेच सध्या दिसत आहेत का असंच सध्या लक्षात येत आहे. अजितदादा आणि संदीप भाईंचे काही फोटो सुद्धा फेसबुक किंवा इंस्टाग्रामवरती फिरत आहेत, त्यामुळे असं लक्षात येतंय की अजितदादांनी एक नवा प्यादा, नवा सेनापती सध्या बीड जिल्ह्याला शोधून काढलाय आणि त्या सेनापतीवरती जिल्ह्याची कमान येणाऱ्या काळामध्ये जरी दिली नाही तरी नवलच. आणि तुम्हाला काय वाटतं, संदीप भाई यांना येणाऱ्या काळामध्ये अजितदादांकडून ताकद आणि बाहुबल मिळेल का? आपल्या कमेंटच्या माध्यमातून तुम्ही आपणास कळवू इच्छिता. धन्यवाद.